हॅलो.
हा बोल.
म्हणलं तुमचं काम केलं, म्हणलं लय आवडलं, म्हणलं खतरनाक असं काम केलं तर आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना भरपूर म्हणजे जी सर्वसामान्य जी मुलं आहे ती सर्वसामान्य जी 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 असुशिक्षित आहे, ज्यांना अनेक प्रसंगांवरती त्यांना प्रसंग येतात आणि आता तर प्रशासन अत्याचार अन्याय भरपूर होतोय महाराष्ट्रामध्ये. हॅलो.
बरोबर आहे ना.
आता मी 7 वर्ष झालं काम करतोय. जवळजवळ गावापासून आज राज्यस्तरीय पत्र कार्यरत आपण काम करतोय.
अच्छा.
हा, तर नाव बी ऐकून असाल की दिलीप भाऊ बाबर म्हणून. सोशल मीडियावर बी आपलं सामाजिक काम असतं लोकांपत्र पोहोचणे, कारण का असं काय आहे की आजच्या जगामध्ये सोशल मीडिया संपूर्ण संपूर्ण समध्यांपत्र पोहोचते आणि सोशल मीडिया माध्यमातून समध्यांपत्र विचार आणि समध्यांपत्र मदत लवकरात लवकर जलद पोहोचू शकते ना. प्रशासनाने एखादी कंप्लेंट घेतली तर प्रशासन त्याला 48 तास किंवा 12 तास लावतात, बरं आपण 10 मिनिटात किंवा 20 मिनिटात यात आपण फोनवरनं कंप्लेंट सॉल्व्ह करतोय ना.
हा बरोबर आहे ना.
तुम्ही बी तेच करताय, मला भरपूर आवडलं की बाबा तुम्ही टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यामध्ये एवढं काम करताय तानाजी भाऊ आणि जालिंदर भाऊच्या अंतर्गत की खतरनाक असा काय मित्र परिवार झाला तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये टायगर ग्रुप तर आहेच, पण भारतात टायगर ग्रुप अत्याचार विरोधात आवाज उठवणारा एकमेव ग्रुप महाराष्ट्रात आहे.
बरोबर आहे.
भारतात आहे म्हणजे ते हरकत नाही.
हा बरोबर आहे.
कारण का खतरनाकच काम आहे हो टायगर ग्रुपमध्ये, कारण का टायगर ग्रुपमध्ये मी बी काम केलं 1-1.5 वर्ष. कारण का मी तालुका पातळीवर म्हणजे सदस्य म्हणून कार्यरत काम केले 1.5 वर्ष. आणि मग आपल्यावर सर्वसामान्य मुलगा असल्यामुळे सपोर्टिंग चांगली भेटली, तर आपल्याला लोकांचं गोरगरिबांना अन्याय अत्याचार विरोधात आपल्याला आवाज उठवून न्याय देण्याला द्यायचा होता. मग आपला विचार होता की बाबा आपण काहीतरी करूया, बाबा काहीतरी घडवूया.
हा हा हा.
आता तर आपण 2-3 हजार लोकांना आपण न्याय दिलाय. म्हणजे बाबा आपण एक सर्वसामान्य मुलगा असून सुद्धा, एक शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा आपण वाटतं की बाबा आपण भारताचा नागरिक आहे.
चांगलं आहे, मस्त.
आपण भारताचा नागरिक म्हणलं आपलं कर्तव्य आहे ना गोरगरिबांची किंवा आपल्या नागरिकांची मदत करणे.
हा बरोबर आहे ना.
संविधानानं आपल्याला हक्क दिलाय, आपण भारताचा नागरिक आहे म्हणून आपल्याला राहण्याचा, समजायला सहकार्य करण्याचा, समजायला साथ देण्याचा.
बरोबर आहे.
तुमच्यासारख्यांचा मित्र परिवार असला म्हणजे मित्र परिवार असला म्हणजे काय हरकत नाही.
अच्छा.
तुम्ही 7 वर्ष झालं काम करताय वाटतं.
हा बरोबर आहे ना.
मला कळलं, म्हणजे म्हणजे व्हिडिओ पाहिले युट्यूबवरती, माझा चॅनल आहे दिलीप भाऊ बाबर नावाचा.
हा हा हा.
म्हणजे जवळजवळ आता माझे 1300-1400 व्हिडिओ झाले.
हा हा.
आणि बघणारे 70-80 हजार बघणारे म्हणजे लोकांबद्दल पोचलोय.
म्हणजे अनेक लोकांपर्यंत पोहोचतात. म्हणजे आपल्या जेवढी मदत होते तेवढी आपण मदत करतो. आर्थिक काही नाही, पण एखाद्या जर दवाखान्यामध्ये 5-4 लाख बिल झालं असेल तर आपण 50% त्याच्या आत कमी करू शकतोय. पुन्हा एखाद्या पोलीस स्टेशनची कंप्लेंट पोलीस प्रशासन घेत नसेल तर आपण घेऊ शकतोय. किंवा कोर्ट मॅटर असेल किंवा एखाद्या महिलेवरती अन्याय झाला असेल, कोर्टात केस चालू असेल तर आपण वकिलांना सहकार्य करून किंवा एखादे चालू असेल तर त्यांच्यावरती त्यांना त्यातल्या त्यातल्या एरियाचा नंबर देऊन आपण सहकार्य करू शकतोय ना.
हा, बरोबर आहे.
म्हणजे एकामेकाला हा
आपल्याकडून जेवढी हेल्प करतो.
काय म्हणला?
आपल्याकडून जेवढी हेल्प होते तेवढी आपण फक्त.
हा, आपल्याकडे जेवढी हेल्प होते तेवढी बाबा कराय ना. आपल्याकडे होत नाही त्याला आपण तर काय करणार बाबा.
हा, बरोबर आहे.
आणि सर्वसामान्य जी मुलं आहे, मग आपण सर्वसामान्य जी मुलं आहे, आपल्याला वाटतं बाबा आपले आई वडील, भाऊ वडील, समधी समजा कुटुंब, समजा परिवाराला सुखात राहिलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या शेतकऱ्यावरती तर अन्याय होत असेल आणि अन्याय होऊन तर प्रशासन किंवा इतर लोक तर अन्याय करत असेल तर त्यांना मग कुठले धक्क न्याय न्याय देत नसेल तर मग आपण भारतात राहण्याचा अधिकार कसं काय आपल्याला आहे?
बरोबर आहे. त्या लोक
आपण अन्याय करण्यापेक्षा अन्याय बघणारा मोठा गुन्हेगार आहे.
हा, बरोबर आहे ना. अन्याय
म्हणजे सहन करण्यापेक्षा जे अन्यायाला साथ देतो किंवा अन्याय बघतो, अन्यायाला काय आवाज उठवत नाही, ती मोठा गुन्हेगार आहे ना.
हा, बरोबर आहे.
मग आपण ते कुठं तर आवाज उठवला पाहिजे. आपली बी आई बहिणी आहे, आपले बी भाऊ बहिणी आहेत, मग आपल्यावरती कोण अन्याय झाला तर आपण लगेच आवाज उठवतो. आपण कुणाला तर मदत केली तर आपली मदत कोण तर करेल ना.
हा, बरोबर आहे.
आपलीच कोण नाही मदत, आपणच कुणाची मदत नाही करत तर मग आपली कोण उद्या मदत करणार आहे?
हा, बरोबर आहे.
मग तुम्ही कसं आहे विचार, मेन विचार, आपण कुणाला तर मदत केली, तुम्ही मला मदत केली किंवा मी तुम्हाला मदत केली तर भवितव्यात कुणाला कोण तर मदत करेल ना.
बरोबर.
नाहीतर मदत कुणाला कोण करणार नाही, इन्सानच नावाची हीच राहणार नाही या जगामध्ये.
जे ते आपल्या ह्याच्यामध्ये सध्याचे.
आजकाल काय म्हणला सर?
जे ते आपल्या ह्याच्यामध्येच आहेत सगळे.
होय.
मदत करणारे खूप कमी जण आहेत.
आता कसं आहे भाऊ माहिती आहे का?
हा.
आता मग खरं तुम्हाला सांगायचं झालं रिअलमध्ये तर 50% म्हणजे 100% महाराष्ट्रात लोक आहेत, तर 100% मधनं 50% अशी लोक आहेत की काम झालं किंवा माणूस सक्सेस झाला तर इन्सानच नावाची विसरून जातात आणि जी व्यक्तीने साथ दिली त्या व्यक्तीला साथ बी देत नाही, त्या व्यक्तीला ओळखत बी नाहीत. अशी महाराष्ट्रात अशी लोक आहेत.
हा, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, 25% लोक मदत करणारे आहेत, मदतीसाठी काम करणारे आहेत, पण विषय असा आहे की आपण त्यांच्याबरोबर पोहोचत नाही किंवा ती आपल्याबरोबर पोहोचत नाहीत.
हा.
आणि तेही बी एक सर्वसामान्य जी मुलं असतात त्यांना बी काहीतरी वाटतं की बाबा आपण कुठं तर सहकार्य कुठं तर करावं, कुठल्या तर महिलेला, ताईला, भावाला कुठं तर सहकार्य करावं, काहीतरी करावं. पण मेन प्रॉब्लेम असा आहे की ती बी पोचत नाही आपल्याबद्दल, आपण बी त्यांच्याबद्दल पोचत नाही.
हा, बरोबर आहे.
म्हणजे अशी लई मुलं आहेत, कमीत कमी 25% बी अशी लई लोक आहेत की ज्यांच्याबद्दल आपण पोहोचू शकत नाही ना.
मग त्यासाठी सोशल मीडियाचा वापरतोय. सोशल मीडिया अशी बी काय काय गोष्टी आहे की चांगलं करत असेल तर आता वाईट टाकणारे लोक आहेत बरेच.
भरपूर आहे. तसल्या लोकांकडे लक्षच नाही द्यायचं.
नाही नाही, तेच बरोबर आहे. पण कसं असतं, आता आपण 7-7 वर्ष जर काम करत असेल, आता 2-3 हजार तर कंप्लेंट सॉल्व केले असेल हे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण खिशात आपली आपण कमवून 500 रुपये दिवसाला कमवतो, म्हणजे महिना 15,000 कमी होतो.
हा हा.
तर आपण एक उदाहरण आपल्या लय काही नाही 3,000 रुपये या महिन्यातून मदत करतो.
हा, बरोबर.
आपण खिशातून 3,000 कष्ट करून 3,000 रुपयाची मदत करतो, आपण एक समाजसेवक आहे म्हणून.
बरोबर आहे.
आणि तुम्ही लोकांची चांगली लोक आपल्या साथ देणारे असतात का नाही, त्यांना त्यांच्याबद्दल आपल्याला म्हणणार याला भाऊला एवढं त्रास देतील राव, तुम्ही बी भाऊ काम करते कसं करायचं.
हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याला म्हणून भरपूर काम करायचं आहे. म्हणजे आता मी पूर्ण महाराष्ट्रात आपण 36 जिल्ह्यात कार्यरत काम करतोय. म्हणजे आपण फोनवरून म्हणजे रात्री 12 तर फोन केला तरी आपण पोलीस असू द्या, IPS असू द्या, IS असू द्या, कोणी डिपार्टमेंट कुठलंही असू द्या, आपण डायरेक्ट बोलून न्याय देतो.
अच्छा अच्छा. हा.
बाबा आपल्याला जेवढं जमतंय तेवढं करायचं.
हा, बरोबर आहे.
आपल्याला नाही जमत त्याला आपण मग त्यातलं बाबा त्याचं लोकल सहकारी असतात किंवा लोकल मित्रपरिवार कोण ना कोण तर सहकारी त्यातल्या जिल्ह्यात असतात किंवा त्यांचा नंबर देणे,
बरोबर.
याशिवाय दुसरा पर्याय नाही.
हा, बरोबर.
तुमचा जिल्हा कुठला?
सर, मी बीड जिल्ह्यामधून बोलतो.
बरं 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 बरं. माझा सोलापूर जिल्हा आहे भाऊ, बरं का.
अच्छा अच्छा.
आपण न्याय हक्कासाठी लढू, आपण न्याय असा कधी करतोय. तुम्ही 7 वर्ष झाले काम करताय म्हणून मी बी 7 वर्ष झाले काम करतोय,
हम्म, हम्म.
असा विषय आहे.
चालतं चालतं. मनापासून धन्यवाद भाऊ.
नाही नाही, तुमचे मनापासून धन्यवाद की माझा फोन उचलला, कारण का तुम्ही खरंच तुमचे कोटी कोटी आभार आहे की तुम्ही खरंच चांगलं काम करताय. कारण का तुम्ही आणि 100% सोलापूर जिल्ह्यात तर आला उदाहरणार्थ, आणि तर माझी भेट घ्या घ्या किंवा उदाहरणार्थ कसं असतं, एक तुम्हाला बी सहकार्य लागलं, एक मित्र म्हणजे समाजसेवक नाही म्हणून म्हणू का, पण एक मित्र म्हणून तुमच्या सदैव पाठीशी नाही का, पण एक साथ देणारा माणूस आहे आपण.
हा हा. चालतंय.
पाठीशी असतात ते पळून जातात, पण मित्र असतो की असं असतो की साथ देणारा, अन्यायाच्या आधी अन्याय सहन करणारा त्याला मित्र म्हणतात. नाही तर पाठीशी देतात तुझ्या साथ आहे म्हणायचं आणि पाठीशी वेळ आली का पळून जाणारे असे मित्र आहेत.
हा, असे.
असे आहेत बरेच माझ्या बरेच प्रसंग माझ्यावरती घडले. तर असं आपण एखाद्याला मित्र जर बनवलं तर आपण जिंदगी बद्दल मित्र सोडत नाही.
हा, बरोबर.
असा आपण मित्र बनवतो.
हम्म.
पुढच्यानं कधी का वार करा ना, पुढच्या त्याला आपण साथ द्यायची ना, एकदा ठरवलं ना द्यायचीच, काय का होईना.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
असं आहे ना. आणि खरंच तुमचा म्हणजे एक आदर्श घेण्यासारखं काम केलं बरं का. आदर्श काहीतरी घ्यावं वाटतंय.
अच्छा, धन्यवाद.
कारण का मेन कसं आहे, समाजसेवा करणं लयच कठीण काम आहे ना.
हा, बरोबर.
कारण का कसं असतं आता, ताई माई, आई वडील, भाऊ बंधू, प्रत्येकाच्या आपण विरोधात जातो. आता उदाहरण थोडंसं उदाहरण घेतलं तर केस घेतली तर आता एकाला न्याय द्यायसाठी 4 ते 5 लोकांच्या विरोधात जायला लागते.
बरोबर आहे. ते दुश्मन पण खूप होतात ना.
हा, मग त्या म्हणजे कसं आता उदाहरण आता माझ्या विषयी असं असं होतंय ना, कारण का आपण एका व्यक्तीला न्याय द्यायला गेलो, चार लोक त्या विरोधात असणार, ती विरोधात असतात.
हा.
असा विषय आहे.
हो हो.
चालतंय निवांत. आणि कधी बी सहकार्य लागलं तर किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यात आला कधी बी कॉल करा.
हो.
कारण का एक मित्र आहे ना त्यानं करा, म्हणजे कारण काय समाजसेवक नाही बरं का, एक मित्र म्हणजे का तर आपल्याला अन्याय अत्याचार सहन होत नाही. कारण का आपल्या आई बहिणीवरती अत्याचार अन्याय होत असेल तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलंय की आपल्या आई वडिलांची कशी गुरुजनांसारखी आदर करायचा शिकवलंय.
हो.
आणि आपलं कर्तव्य आहे की आपण महाराष्ट्रात राहतोय की आपलं त्यांचा आदर्श मानून आपण एक चांगल्या प्रकारे काम करण्याचं आपलं स्वप्न आहे.
बरोबर.
म्हणजे काही तर करावं ना, असं बी मरणार आहे आपण, तसं बी मरणार आहे आपण. समाजात भलं केलं तर काय आपण वाईट मरणार आहे?
हा, बरोबर आहे ना.
म्हणजे आपण असं बी उद्याला मरणार आहे, तसं बी मरणार आहे. मग आपण थोडासा बी या समाजसेवेसाठी फोनवरून केलं तर काय उपयोगात आहे? मग काय काय फायदा, काय काय तर समाजासाठी काय तर होईल ना, काय तर मदत होईल ना.
बरोबर आहे ना.
हा, मग असं आता मी 3000 लोकांच्या आसपास मदत केली आहे. आता मी कोण न पाहण्यात न ह्याच्यामध्ये न करता काय बाबा समजायला सहकार्य करायचं.
बरोबर आहे ना.
म्हणजे हा तर आपण एक समाजात देणं लागतोय ना. समाजात आपण राहतोय म्हणल्यानंतर आपण कर्तव्य आहे आपलं बाबा समजायला सहकार्य करायचं.
बरोबर आहे. चालतंय. तुम्हाला बी कुठे काय अडचण आली तर कॉल करा.
100%, 100% भाऊ, 100% करणार ना. कसा कसा असं अडचण येतच असते, कारण का किती मोठा आपण असो किंवा किती नाव मोठं असलं, तुम्हाला बी अडचण येणार, मला बी अडचण येणार. आपण समाजसेवक आहे म्हटल्यानंतर अडचण मित्र नात्यानं कुठे भीत्या.
बरोबर आहे.
ते एक विषय असा म्हणतात की राजा सुईला नडतो, तसं काम आहे आपलं. किती मोठा राजा असला तर ते सुईला नडतोय छोट्या.
बरोबर आहे.
तसं काम असतं आपलं. आपण कुठल्या गोष्टीला कधी नडल काय सांगता येत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
हा, त्यामुळे आणि तुम्हाला पुढे वाटतं भरपूर शुभेच्छा, कारण का चांगलं तुम्ही कुठे तर 100% आपला शब्द आहे बरं का भाऊ.
हा हा.
तुम्ही मला आपला शब्द आहे, तुम्ही कुठल्या समाजसेवक सक्सेस तर आहे, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात 100% सक्सेस होणार काय तर करताल. कारण का समाजसेवेतून जी लोकांनी आशीर्वाद दिला आहे की तुम्हाला 100% आशीर्वाद असतो.
हां, हां.
तुम्ही जिंदगीमध्ये आपल्या रिअल आयुष्यात 100% तुम्ही सक्सेस होणार होणार म्हणजे होणार.
धन्यवाद, धन्यवाद. मला
कारण का तुमच्या जी अडचणी असतात ती अडचणी 100% सॉल्व्ह करत होल्या जातात. कारण का आपला तेवढा विश्वास आहे, जे चांगलं काम करतं त्याचा 100% वेळ ही चांगलीच येत असते.
हां, बरोबर आहे.
हा, बोलणारे खूप, मागे वाढणारे खूप असतात, ते मागे वाढणारे खूप असतात, कुत्रे भुकणारे खूप असतात जंगलमध्ये. पण एकच जंगलात वाघ राज करत असतो. पण ते वाघ असा असतो की समजा कुत्र्यांना फाडणारा वाघ असतो.
बरोबर आहे.
हा, मग ते भुकणारे किती असू दे, एकच एकच राज करतो जंगलावरती. आणि भुकणाऱ्याचं कर्तव्य असते, चांगलं करतंय त्याला प्रत्येक चौकात मागं वाढायचं काम असते.
हां.
हा, त्याचं काम आहे म्हणजे त्यानं केलंच पाहिजे ना.
हां, बरोबर.
हा, मग त्याचं काम आहे, त्याचं मालकाचं मालक मालक त्याचं जंगलात राहायचं, जंगलामध्ये राहतोय म्हणजे त्याचं काम केलंच पाहिजे ना.
हां, बरोबर आहे.
हा, ते चांगलं करतंय त्याला करणारच, बोलणारच.
बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. 100% कधी बी कॉल आला तर करा. कॉल म्हणतो, कधी काय सहकार्य लागलं तर एक मित्र या नात्यानं करा.
चालतंय, चालतंय.
नंबर सेव्ह करा.
अजून एकदा मनापासून धन्यवाद. तुमचा मी नंबर सेव्ह करून ठेवतो. 100% तिकडे आलो ना तुम्हाला मी कॉल करेन.
100% करा. कसं आहे बघा बघा, माणुसकी अशी विषय आहे की पैसा किती बी माणसाकडे असू द्या, पैशाला किंमत नाही, पण माणुसकी अशी चीज आहे की कधी कुठला माणूस कधी गरजेला पडेल काय सांगता येत नाही.
हां. बरोबर आहे ना. जेवढी पैशाला किंमत नाही तेवढी माणुसकीला किंमत आहे.
माणुसकी असा विषय आहे की कधी यावं, कधी वेळ कुठं पडेल, माणसाला मदत केली तर माणूस मदतीला येईल ना. माणसालाच मदत होत नसेल तर माणूस कुणाला कोण पण मदत करणार आहे?
हां.
बरं झालं म्हणून मेला, जाऊ तिकडे कुठंच गेला.
हां,
आपण आपलं अस्तित्व शून्य असून आपण मदत करतोय म्हणजे आपण आपल्यासाठी मदत करत नाही, आपण दुसऱ्यांसाठी मदत करतोय. बाबा आपण दुसऱ्यांना मदत केली तर आपल्याला उद्या अडचण पडली तर आपल्याला कोण तर मदत करेल.
बरोबर आहे.
हे आपले विचार आहेत हो.
अच्छा.
विचार महत्वाचा असतात. विचार काय तर समाजामध्ये करायचा.
बरोबर आहे.
कारण काय समाजामध्ये केलं काय तर आदर्श लोकांना वाटला पाहिजे बाबा आला ह्या मी हे आपलं नाव नाही घेऊ द्या चालतंय, पण एक आई वडिलांची बहिणी भावांची आदर्श घेतला पाहिजे बाबा. गुरुजन वागले पाहिजे, चांगल्या प्रकारे राहिले पाहिजे ना. आपलं नाव करण्यासाठी आपण समाजसेवा करत नाही.
बरोबर आहे.
बरं, एक लोकांना आदर्श वाटला पाहिजे की आपले छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब आंबेडकर असू द्या, ती धर्मवीर संभाजीराजे असू द्या, किंवा जी कोण थोरवीर आहेत त्यांचा अभिमान वाटला पाहिजे ना.
हां, हां, हां.
कारण का आपण महाराष्ट्रात राहतोय म्हणजे आता आपल्या ताई बहिणींची आज इज्जत कराय कशी शिकवायला त्यांनी आदर्श कसा वागवाय शिकलाय त्यांना कळलं, त्याला आदर्श वाटला पाहिजे ना.
बरोबर आहे.
मग त्यासाठी आपण समाजसेवा करतोय. आपण नाव बनवण्यासाठी किंवा आपण ह्यासाठी आपण समाजसेवा करत नाही. 7 वर्ष झालं आपण संघर्ष करतोय.
बरोबर.
आज आपण गावच्या सदस्यापासून आज राज्याचा अध्यक्ष तर आपण कार्यरत आहे.
बरोबर आहे.
7 वर्ष भरभरून काम केले. आज आपण नाव टॉपला आहे, बरोबर. आपण नावापेक्षा आपण काम टॉपला केलंय म्हणून नाव टॉपला गेलंय
बरोबर आहे. ते ना पाहिजे.
ना. कामच नाही केलं तर नाव कुठलं होणार?
बरोबर आहे ना.
नाव काम केलं म्हणून नाव झालं, नाव झालं म्हणून काम होतंय.
हा.
नाव बी नाही आणि काम बी नाही, मग ते आपल्याला काय व्हॅल्यू नसल्यावर आपल्याला कसं होईल?
हा, बरोबर आहे ना.
हा, आपण काम केले, भरपूर काम केले. तुमचं बी काही खतरनाक काम आहे की राडा, कारण का राडा धोडा असा का काम करणारा व्यक्तिमत्व असला तर 100% तुम आयुष्य 100% सक्सेस होणार. कारण का 100% शिक्षक होणार तर काय तर करणारा संघर्ष योद्धा 100% सक्सेस होत असते आयुष्यात.
बरोबर आहे.
काय चुकी बिकीचं बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि सॉरी, काय असेल व्यक्त बोललो असेल तर समाजात काही काय तर
नाही नाही, तसं काय नाही सर.
त्यामुळे काही चूक लागलं तर क्षमस्व, कारण का आपल्या शिक्षण लय नाही, कारण का आपल्याला काय
अच्छा. चालेल.
चुकलं तर क्षमस्व,
हो.
सॉरी.
धन्यवाद. काय पण आली तर कॉल करा, 100%
100% 100% भाऊ, 100%.
होईल, मी तेवढी हेल्प तुम्हाला करेल.
100% भाऊ, तुम्हाला सहकार्य 100% एक मित्र म्हणून करणार आणि नंबर करा म्हणजे कारण का आपल्याला भवितव्य आणि महाराष्ट्र उदाहरण अजून एक शेवटचं बरं का भाऊ, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट उदाहरण तुम्हाला काही एखादा मोठा मॅटर असेल किंवा महाराष्ट्रात कुठं बी असू या 36 जिल्ह्यामध्ये बरं का, एखादा तुमच्यावर तुम्हाला जर मॅटर चालू होईना किंवा पोलीस किंवा पोलीस गव्हर्नमेंट मोठं म्हणजे IAS IPS मोठी म्हणजे जिल्ह्याच्या लेवलची टॉपला जे असतात त्यांनी कंप्लेंट घेत नसेल किंवा एखाद्या वेळी अन्याय होत असेल, काय ते मोठे कंप्लेंट असेल आणि त्यांच्यावर अन्याय होत असेल तर आपण त्यावरती ॲक्शन घेऊन लगेच तोडगा 12 तास यात नव्हे 12 तास यात मोठ्या कंप्लेंटवर आपण तोडगा काढून न्याय देण्याचा प्रयत्न करू बरं का भाऊ.
हां हां. हां हां. हो.
कारण का आपण समाजाला नागरिक आहे म्हटल्यावर तुम्ही आपला तुम्हाला कानूनानं हक्क दिलाय, तुम्ही कानून तर पालन करत नाही म्हटल्यावर तुम्हाला नोकरी राहण्या सरकारचा कर्मचारी बनून राहण्याचा काय अधिकार आहे?
हा, बरोबर आहे. चालतं.
हा, असं आहे ना. मग आपण त्यांना सहकार्य करायचं काम आपलं आहे. पोलिसांना सहकार्य करतोय आपण, जनतेला सहकार्य करतोय, समध्यांना सहकार्य करतोय.
बरोबर आहे.
चालतंय, धन्यवाद कॉल उचलल्याबद्दल. चालतंय, ठेवू.
नाव काय सांगितलं?
हा,
नाव काय सांगितलं?
दिलीप भाऊ बाबर. मला पाठवतो व्हॉट्सअपवरती माझं नाव डिटेल.
चालतंय, मी लगेच नंबर सेव्ह करतो तुमचा.
हां, डिटेल पाठवून देतो माझी.
हो हो.